शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी लय मोठी आनंदाची बातमी आहे. तरी पीक विमा मिळायला चालू झाले आहे. तरी तुम्ही मित्रांनो स्क्रीनवर बघू शकता, तुम्ही भरला असेल तर तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. तुम्ही भरला आहे का नाही ते नक्की सांगा. आता मित्रांनो, मी सर्कल करत आहे ते तुम्ही पूर्ण वाचा आणि तुम्ही मला सांगा नक्की तुम्हाला कशाची माहिती आवडते घ्यायला, पीक विम्याची किंवा शेतमाल भावाची, कुठली आवडते ते नक्की सांगा. कारण आता पीक विमा खात्यावर पडायला चालू झाले आहे. तरी तुम्ही 16 जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचे नाव, 16 जिल्ह्याचे तुमचे नाव आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का ते तपासून पहा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुम्ही भरला होता का नाही पीक विमा नक्की सांगा. शेतकऱ्यांना पीक विम्याचा हप्ता जमा चालू झाला आहे, जमा व्हायला. तरी आपण आपल्या अकाउंटवर जाऊन चेक करू शकता आपल्या अकाउंटवर जमा झाला आहे का नाही. तीन कामे करा तुम्ही. तर सध्याला मी स्क्रीनवर तुम्हाला जे दाखवत आहे ते सत्य दाखवत आहे. मित्रांनो, तुम्ही लाईव्ह पाहू शकता. फिक्स 12 जिल्ह्यात तर आहेत नावे, त्यात तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का ते बघा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची नावाची यादी पाहिजे असेल तर माझ्या अकाउंटला सबस्क्राईब करून मला कमेंट करा, तुम्हाला नक्की व्हिडिओ पाठवेल.